मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महत्वाची बातमी मुंबईतून. मुंबईत भाजपचा तसेच एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा सुपडा साफ. मित्रांनो, भाजपच्या अंतर्गत सर्वे नंतर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा सर्वात मोठा अंतर्गत सर्वे मुंबई महानगरपालिका एका महिन्यावरती आले असतानाच या सर्वेने मात्र मंत्रिमंडळाची अख्खी झोप उडावली. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे महाविकास आघाडीची सुसाट एंट्री, तर भाजपला जबर धक्का. बघूया सविस्तर मित्रांनो काय बातमी. मुंबई महानगरपालिकेवरती सत्ता कोणाची हा घेतलेला अत्यंत विश्वासू आणि अतिशय महत्वाचा सर्वे. मित्रांनो बघूया सविस्तर. पहिला पक्ष येतोय राज ठाकरे यांची मनसे. पहिल्यांदाच मित्रांनो महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अशा घडामोडी घडतायत. या घडामोडी घडत असताना राज्याचं राजकारण कुणाकडे जाणार, कुठे कोण जिंकणार या बाजूंचा आपण घेतलाय आढावा. आपण नव्हे तर संपूर्ण राजकीय नेत्यांनी आणि महाराष्ट्रातील वेगवेगळ्या संस्थांनी या सर्वेकडे सध्या खूप मोठ्या नजरेने पाहिलं गेलं होतं. तर मुंबई महानगरपालिकेमध्ये राज ठाकरेंना किती मिळणार जागा या सर्वेने मात्र सगळ्यांची झोप उडाली. बघूया महत्वाची अपडेट. सध्या राज ठाकरेंना मुंबईमध्ये मित्रांनो एकतीस जागी राज ठाकरेंना मोठं यश मिळतंय, अतिशय मोठी मुसंडी म्हणावी याला. त्यानंतर पुढचा पक्ष येतोय भारतीय जनता पार्टी. मित्रांनो बीजेपी पहिल्यांदाच दोन नंबरला भाजपसाठी ही सगळ्यात मोठी लढाई आहे. भाजपने एकनाथ शिंदे हे दोघे जण एकत्र लढतायत, मात्र भाजपने एकनाथ शिंदेचे नगरसेवक मुंबईत फोडले, ठाण्यात फोडले, आता शिंदे भाजपचे नगरसेवक फोडू लागलेत. यांच्या भांडणामध्ये मात्र सगळ्यात मोठा परिणाम झालाय तो निवडणुकीवरती. अजित पवारांचे आमदार फोडणं, अजित पवारांचे नेते फोडणं भाजपला अवघड तर झालंच, परंतु आता मात्र मुंबई महानगरपालिकेमध्ये यांना जबरदस्त धक्का बसल्याचं यावरून पुन्हा एकदा सिद्ध झाले. तर मित्रांनो मुंबईत भाजपला मिळत आहे फक्त बावन्न आणि सत्तावन्न, बावन्न ते सत्तावन्न जागेपर्यंत भाजपची मजल जाऊ शकते, त्याच्या पुढे भाजपा जाऊ शकत नाही. पुढचा पक्ष येतोय तो म्हणजे राष्ट्रीय काँग्रेस. राहुल गांधींची काँग्रेस पार्टी, ज्या काँग्रेस पार्टीने बिहारमध्ये आणि महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये सत्ता आणण्यासाठी खूप मोठे प्रयत्न केले, आता मात्र महाविकास आघाडीसोबत लढण्यासाठी भारत काँग्रेस तयार झाली असून ती उद्धव ठाकरे, राज ठाकरे, शरद पवारांसह मुंबईत लढू इच्छित आहे. यामुळे काँग्रेसला आता मुंबईमध्ये किती जागा मिळणार हे देखील महत्वाचं आहे. परंतु आतापर्यंत काँग्रेस स्वबळावरती लढणार होती, त्यामुळे भाजप उद्धव ठाकरेंची शिवसेना काँग्रेसला वरचढ ठरत होती. त्यामुळे काँग्रेसला देखील मुंबई महानगरपालिकेत कमी जागा मिळण्याची शक्यता वर्तवली जात होती. नेमकं काय घडलंय तर काँग्रेसला मुंबईत किती जागा मिळतील बघूया.
काँग्रेसला मुंबईमध्ये कमी जागा मिळाल्यानंतर त्याचा फटका त्यांच्या केंद्रीय नेत्यांना बसू शकतोय. त्यामुळे काँग्रेसच्या जागा पाहणं खूप गरजेचं आहे. काँग्रेसला मजल मारता येते का, काँग्रेसला मुसंडी मारता येते का हे पाहूया. बघूया काँग्रेसला मुंबईत मिळत आहेत तब्बल फक्त दहा ते बारा जागा. काँग्रेसला पुन्हा एकदा बिहारनंतर महाराष्ट्रात जबरदस्त फटका बसता बसताना दिसतोय. परंतु या सगळ्या जागा जाणार कोणाकडे ते पाहणंही देखील गरजेचं आहे. भाजपकडे तर या जागा गेलेल्या आहेत. पुढचा पक्ष येतोय शरद पवारांची राष्ट्रवादी. काँग्रेसला कमी जागा मिळाल्यानंतर काँग्रेस राष्ट्रीय पक्षामध्ये शरद पवारांना मुंबई महानगरपालिकेमध्ये किती जागा मिळणार हा देखील सगळ्यांच्या सगळ्यांच्या मनातला प्रश्न, हृदयातला प्रश्न आहे. मग आता शरद पवारांची राष्ट्रवादी, अजित पवारांची राष्ट्रवादी दोघे पक्ष वेगळे झाल्याच्या नंतर या वेगळ्या पक्षातून शरद पवारांनी मुंबईमध्ये बांधणी केली आणि या बांधणीमध्ये शरद पवारांना राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची साथ मिळाल्यामुळे त्यांना मुंबईत पाच ते नऊ जागांपर्यंत विजयी होण्याची शक्यता आहे. राज ठाकरे नंतर मित्रांनो राष्ट्रवादी काँग्रेस देखील खूप मोठी मजल मारताना दिसते. पुढचा पक्ष एकनाथ शिंदेची शिवसेना. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मुंबईमध्ये आता फटका बसतोय, कारण की इकडे शरद पवारांना जर जास्त जागा येत आहेत, मनसेला जर जास्त जागा येत आहेत, तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून भाजपने बहुतांश नगरसेवक फोडले तेव्हा त्यांची शिवसेना मुंबईत खिळखिळी करण्यासाठी भाजपने अतोनात प्रयत्न केले होते. या सगळ्या गोष्टीमुळे मुंबई महानगरपालिकेमध्ये एकनाथ शिंदेच्या राष्ट्र पक्षाला, शिवसेनेला किती जागा मिळणार हा सगळ्यांच्या विषयाचा प्रश्न सगळ्यांसमोर येतोय. मग आता एकनाथ शिंदेंना मुंबईत जबर धक्का बसण्याची शक्यता आहे. मुंबईमध्ये शिंदेच्या शिवसेनेला जवळजवळ अतिशय मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. तर मुंबईत एकनाथ शिंदेंना बारा ते सतरा जागांवरती यश मिळतंय. हा खूप मोठा फटका म्हणावा लागेल, कारण की एवढा मोठा पक्ष असताना एवढ्या कमी जागा, यामुळे त्यांची खूप मोठी हानी इथे होऊ शकते. पुढचा पक्ष येतोय अजित पवारांची राष्ट्रवादी. यानंतर पुढे मित्रांनो शिवसेना पण आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला किती जागा मिळतात हे बघणं खूप गरजेचं आहे. त्या अगोदर आपण बघूया अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मुंबईमध्ये, मुंबई महानगरपालिकेमध्ये किती जागा मिळणार. अजित पवारांची राष्ट्रवादी तशी मुंबई महानगरपालिकेमध्ये जास्त वजन नसणारा पक्ष आहे, कारण की शरद पवारांनी मुंबईमध्ये बरंचसं काम केल्यामुळे अजित पवारांना इथे खूप मोठं यश मिळणं शक्यच नव्हते. म्हणून अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मुंबईमध्ये तीन ते फक्त पाच जागी यश मिळू शकतं अजित पवारांना. त्यानंतर मित्रांनो पुढचा आणि महत्त्वाचा पक्ष येतोय तो म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष शिवसेना.
एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पार्टी या दोघांच्या भांडणामध्ये, दोघांच्या फोडाफोडीच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंनी मात्र गेल्या दोन ते तीन वर्षांपासून मुंबई महानगरपालिकेचं जबरदस्त प्लॅनिंग केले होते. सगळी गणेश मंडळ असतील, सगळी नवरात्रोत्सव मंडळ असतील, सगळी क्रिकेट मंडळ असतील, या सगळ्यांना जवळ करत आदित्य ठाकरेंनी मुंबईच्या सगळ्याच क्लबची बांधणी केली आणि आता मात्र याचा फायदा उद्धव ठाकरेंना मुंबई महानगरपालिकेमध्ये होताना दिसतोय. बीएमसीच्या शाळा असतील, या सगळ्यांमधून उद्धव ठाकरेंनी अतिशय जबरदस्त काम केल्यामुळे इथे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला चांगलं यश मिळू शकतं आणि हे यश भाजपला अतिशय महागात पडू शकते. तर मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेची निवडणूक अवघ्या एक महिना असताना या सर्वेने मात्र सत्ताधारी नेत्यांची झोप उडवली आहे, सत्ताधारी पक्षांची झोप उडवली आहे. या सगळ्या घडामोडींमुळे आता उद्धव ठाकरेंना किती जागा मिळणार याकडे सबंध महाराष्ट्राचं लक्ष आहे. आतापर्यंत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला कधी सत्तर कधी बहात्तर अशा जागा दाखवत असत, मात्र या सर पहिल्यांदाच या सर्वेमध्ये उद्धव ठाकरेंना तब्बल एकशे एक जागा मिळू शकतात. ही या घडीची सगळ्यात मोठी बातमी मित्रांनो. उद्धव ठाकरे यांची शिवसेना मुंबईमध्ये प्रचंड मोठी मुसंडी मारताना दिसते. शिवसेनेच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच उद्धव ठाकरेंना त्यांच्या शिवसेनेला एकशे एक एवढ्या जागी आपला विजय संपादित करू करू शकते शिवसेना. याचं महत्वाचं कारण मित्रांनो, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोन्ही बंधूंची युती, कारण की बऱ्याच वेळा राज ठाकरे उद्धव ठाकरेंचे नगरसेवक पाडायचे, या सगळ्यामुळे उद्धव ठाकरेंना शंभरचा आकडा क्रॉस करता येत नसत. मात्र आत्ता या घडीला उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा एकशे एक जागांवरती एवढा मोठा विजय जर झाला तर सत्तेसाठी फक्त दहा ते बारा जागा आणि मनसे सोबत आली तर मित्रांनो एकशे तीस एकशे चाळीस पर्यंत उद्धव ठाकरे आणि शरद पवारांची राष्ट्रवादी जाऊन महाराष्ट्र मुंबईची सत्ता ताब्यात घेऊ शकतात. ही या घडीची मुंबईतून सगळ्यात मोठी घडामोड आहे मित्रांनो. या सगळ्या कारणामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंची मुसंडी भाजपला झोप झोपू न देणारी, शिंदेगटाची झोप उडवणारी ठरू शकते. तर मित्रांनो, आपणास काय वाटतंय? आपण देखील आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. मुंबईमध्ये कुणाला मिळणार किती जागा यासह आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद.